नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज Kokan Property Guru सुंदर अशी 56 गुंठ्याची ॲग्रिकल्चर लँड तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, पूर्णपणे मातीची आणि पूर्णपणे सपाट अशी वाडी वस्तीजवळ आजची ॲग्रिकल्चर लँड आहे. मित्रांनो, गावाचं नाव आहे देवघर, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता संपूर्ण सपाट सुंदर अशी 100% मातीची जागा. खूप सुंदरसं फार्म हाऊस तुम्ही या जागेमध्ये करू शकता. जवळच घरं असल्यामुळे वाडी वस्ती जवळपास आहेच. मित्रांनो, हायवेपासून, गुहागर विजापूर हायवेपासून फक्त 0.75 किलोमीटर अंतरावरती आजची जागा आहे. जवळचं मोठं मार्केट म्हणालात तर शृंगारतळी आहे 10 किलोमीटरवरती. छोटेखानी बाजारपेठ आहे मार्गतामाणे 3.5 किलोमीटरवरती. मित्रांनो, गुहागरपासून आपली ही प्रॉपर्टी फक्त 18 किलोमीटरवरती आहे. समुद्रकिनारा गुहागरचा 18 किलोमीटरवरती आहे या प्रॉपर्टीपासून. तुम्ही पाहू शकता ड्रोनच्या माध्यमातून डांबरी रस्ता जो गावात आलेला आहे हायवेकडून, त्या रस्त्यापासून आपली प्रॉपर्टी कुठल्या ठिकाणी लोकेटेड आहे. तर नक्की निश्चितच ह्या जागेसाठी तुम्हाला ही जागा जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या जागेला व्हिजिट करा. सिंगल ओनर आहे आणि सिंगल सातबारा आहे. मित्रांनो, आजूबाजूला वाडी वस्ती असल्यामुळे इलेक्ट्रिसिटीचा पोल आपल्याला कमी खर्चात या जमिनीतून घेता येईल. जागा मालकाने ह्या डांबरी रस्त्यापासून आपल्या या प्लॉटपर्यंत रस्ता घेतलेला आहे, त्यामुळे इथे रस्त्याची सुद्धा अडचण नाही आहे. मित्रांनो, खूप सुंदर लोकेशन आहे. इथे तुम्ही स्वतःचं असं खाजगी चांगलं आंबा काजू लागवड करून किंवा इतर फळझाडं किंवा इतर तुम्ही शेळीपालन, कुक्कुटपालन, कोणत्याही प्रकारचं इथे तुम्ही ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटी करू शकता. शिवाय ही जमीन <clears throat> शेतभागाला लागून असल्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. तर इथे सहजच तुम्ही आपली विहीर किंवा बोरवेल घेऊन पाण्याची उपलब्धता करू शकता. तसेच गावामध्ये जलजीवन मिशनचं पाणी असल्यामुळे तुम्हाला घर बांधल्यास वॉटर कनेक्शन मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून बोऱ्या फाटा जो वेळणेश्वर, हेदवी आणि तवसाळ या बऱ्याच समुद्रकिनारी असलेल्या भागांमध्ये जो जातो, त्याला आपण वेळणेश्वरला जाणारा रस्ता किंवा हेदवी किंवा तवसाळा मार्ग म्हणतो, तो इथून आपल्या इथून फक्त 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती आहे. तिथून तुम्हाला या समुद्रकिनाऱ्यांकडे जाता येतं. तर नक्की तुम्ही पाहू शकता, ड्रोनच्या माध्यमातून आपण हायवे दाखवतोय. गुहागर विजापूर हायवे हा आपल्या प्लॉटपासून किती अंतरावरती आहे हे तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा. सिंगल ओनर आहे, सिंगल सातबारा आहे, टायटल क्लिअर अशी 56 गुंठ्याची ॲग्रिकल्चर लँड आहे. मित्रांनो, जागा मालकाने ह्या प्रॉपर्टीची किंमत आपल्यासाठी 36 लाख रुपये सांगितलेली आहे आणि ती फार अगदी किंचित अशी निगोशिएबल आहे, जास्त निगोशिएबल नाही आहे. हायवेपासून अगदी 0.75 किलोमीटरवरती वाडी वस्तीजवळ जागा असल्यामुळे घर बांधण्यासाठी किंवा फार्म हाऊस करण्यासाठी योग्य जागा आहे आणि मार्केट रेटच्या तुलनेत इथे मालकाने प्राईस सांगितलेली आहे. तर नक्की हा प्लॉट आवडला असेल तर या प्लॉटला व्हिजिट करा, जागेचे पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो.